Finally आम्ही आज आहे ना, म्हणजे इथं आल्यानंतर आम्हाला एक आयडिया आली की आपण एक शूट करूया. आता आम्ही शूट सगळे घेतलेले ते पण आपण.
पण हे भारी लोकेशन आहे, फर्स्ट टाइम आलोय नाही का.
प्रदीप कसं आहे?
आणि
एक नंबर. तुम्ही फक्त व्ह्यू बघा, मस्त लागणार.
हा मस्त ना, एक नंबर.
या नक्की.
येस,
घरासमोरच इथे आम्ही त्यात प्लस नाही का.
आमच्या ओंकारची पण प्री वेडिंग आम्ही इथंच करणार आहे, तर पोरगी असेल तर नक्कीच कळवा.
त्याला
पाहूया आता, बघूया मासा लागतोय का आपल्याला. आणि आजचं जे जेवण आहे बघा आता इथं मस्तपैकी आता चिकन उकळते असं चुलीवरती. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एव्हरीथिंग एटच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो हे लोकेशन तुम्हाला माहितीच असेल, या लोकेशनवरती आम्ही एक फेमस शूट केलं होतं आणि त्या फेमस शूटमधला एक भाग होता आमचा दाद्या. सो बघा आता परत आलेलो किरणच्या घरी. आता तुम्हाला डॅम वगैरे दाखवतो आणि आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो पूर्ण म्हणजे रिक्रिएट करणार आहे मोमेंट. सो चला व्हिडिओ बघत राहा. आणि बघा हा डॅम स्टार्ट होतोय आता. थोडंसं कसं उन्हाळा चालू होणार आहे आणि थोडंसं आता ग्रीनरी गेली आहे, परंतु डॅमचे सीन्स जबरदस्त आहेत, पाहू शकता. सो बघा आता हाच तो रोड होता. <laughs> या रोडवरनं ही चालत चालली होती आणि हिला बॉल लागला <laughs> आणि त्या बॉल <laughs>
फरक फक्त एवढं आहे की आता गळ्यामध्ये ऑफिशियली आहे.
सो मस्त शूट झालं होतं आणि ते शूट व्हायरल झालं खूप. हेच इथं आम्ही क्रिकेट खेळत होतो. आणि इथं बघा खाली आता शेती केलेली आहे, कांदा पात. तुम्हाला दाखवतो जवळ जाऊन. हे बघा पूर्ण कांदा लावलेला आहे इथं. आणि झाला असेल ना दादा, झाला असेल. सो बघा पूर्ण शेती कांद्याची. सो बघा इथं भात आहे ना भरडला होता, तर हे बघा हे भाताचं आहे पूर्ण. आणि हे बघा खुश होते असे लोकेशन बघून, खूप जबरदस्त सीन आहे. डॅमला पाणी मला वाटतं आता आज भरपूर जास्त वाटतंय का तेवढंच आहे माहीत नाही, चला बघूया. सो आता मी दादाला सांगितलंय जरा ट्राय करूया आपण मासे पकडायला, तर तो घेऊन येतो काठी. तोपर्यंत तुम्ही आता सीन बघा डॅमचा पूर्ण. वाजले आहेत 5:30 आणि
दगड.
हे बघा जबरदस्त सीन आहे. आणि तिकडं आपले दोघं जण आहेत, ओमकार आणि प्रदीप, त्यांचं चाललंय फोटोशूट. आणि आता आम्ही थोड्या वेळात आम्ही पण फोटोशूट करणार आहे. पाणी बघा किती स्वच्छ आहे डॅमचं. थोडंसं जवळनं दाखवतो. मे बी आज पाणी वाढलेलं आहे, हे बघा पाहू शकता.
आणि तुम्हाला आहे ना बेस्ट पार्ट सांगतो, इथं आहे डॅम आणि तिथं वरती आहे किरणचं घर. सो बघा, सकाळचा व्ह्यू, संध्याकाळचा व्ह्यू, दुपारचा व्ह्यू आणि त्या घरातून कसं दिसत असेल तुम्ही इमॅजिन करू शकता. आणि हा डॅम आवडला तर तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा की डॅम कसा आहे. हिडन लोकेशन आहे, भरपूर लोकांना माहीत नाही आहे. सो असे हिडन लोकेशनच बेस्ट असतात. सो कसं वाटतं तुला?
जबरदस्त वाटतंय. लग्ना अगोदर आलो होतो प्री वेडिंग साठी, पण माहोल बघून लग्नानंतर पण यावं वाटलं.
आणि म्हणजे आता असं वाटत होतं की आज पण काहीतरी शूट वगैरे करायचा <laughs> असं फील होतं.
हा, पण आता सध्या वेळ नाहीये तेवढा, बघू.
नेक्स्ट टाइम येऊ आणि आपण परत एक कुठला तरी सॉन्ग शूट करूया इथं.
नक्कीच.
येस. आणि बघा आता आपलं मस्तपैकी फिशिंग करायचं रॉड आलेलं आहे, गावठी पद्धतीमध्ये फिशिंग करायचं रॉड आलेलं आहे. आणि तिकडे बघा मागं म्हशी. सो चला बघूया काय मिळतंय का आपल्याला. जस्ट ट्राय करणार आहे आपण, भेटलं तर परत सोडून देणार आहे <laughs> मासे, परंतु आज जस्ट ट्राय करतो. आता बघा दादा घेऊन आलेलं आहे पूर्ण पीठ वगैरे, बघूया.
मी पकडलं.
सो बघा आता अशी मोठी अशी काठी आहे लांब आणि त्यालाच अशी रस्सी बांधलेली आहे आणि पीठ आणलेलं आहे. बघूया आता या पिठाला मासे लागतात का नाही. बघा आता.
हॅलो, ऐका ना, माझ्या मैत्रिणीचा एका फोन विचारते तुम्हाला बोलते दिली वगैरे.
चला आता आपण जाऊया जिथं मासे भेटतील तिथं. आता बोलतो दादा बोलतो इथं चला तिकडे जाऊन चेक करू तिथं भेटतात का मासे. सो चलो. आणि ते बघा ते तिकडं आहेत ओमकार आणि प्रदीप. आणि आता इथं जस्ट आम्ही ट्राय करणार आहे मासे पकडण्याची सोपी पद्धत आहे. पाहूया आपल्या गळाला मासे लागतात का आज, बघूया या. तर पाहूयात आता इथं आपल्याला मासे लागतात का. तर आता काय करतोय तू?
पीठ लावते.
पीठ लावतोय. आणि हे गळ आहे ना खाली, हा हे बघा, हे
हा. खाल्यानंतर माशाच्या तोंडात अडकते.
बघा हे एवढं मोठं असं गळ आहे आणि त्याला थोडंसं असं खायला पीठ लावलेलं आहे. सो आता बघूया ट्राय करून पाण्यामध्ये टाकून पाहूया. आता बघूया मासा लागतोय का आपल्याला.
फिर कैसा है लोकेशन? हाँ, मजा आहे.
मस्त सनसेट बघायचं.
<laughs> आज भरपूर दिवसानंतर असं बाहेर आपण फिरायला आलोय आणि आम्ही आलो होतो पहिल्यांदा, तू नव्हता इथं. आणि तुला कसं वाटतंय? जे व्हिडिओमध्ये बघतोय आज ते तुला प्रत्यक्ष दिसतंय. तिकडं बघा, ओमकार फोटोशूट करतोय. तर आता थोड्या वेळानंतर बघूया, भरपूर वेळ झाला आपल्याला काय भेटला नाही मासा. तर आता आपण जाऊया परत, पहिलं जरा फोटोशूट करूया, त्यानंतर येऊन बघूया. आता गळ टाकून ठेवलेला आतमध्ये. फोटोशूटमध्ये आपण पहिलं फोटोशूट करून घेऊ, फोटो वगैरे काढून घेऊ. तर ही बघा <laughs> आणि हे बघा, हे तेच डॅम होतं जिथून बुलेटवरती मी हिला घेऊन आलो होतो <laughs> आणि ड्रोनवरती तो शूट केला होता. हे बघा. बघा, आता फोटोशूट चालू झालेलं आहे. कॅमेरामॅन ओमकार के साथ प्रदीप आणि इथं मॉडेल <laughs> पाहू शकता. <laughs> मस्त सीन आहेत आणि जबरदस्त असा फोटो येणार आहे हा. सो आम्हाला एक शॉर्ट बनवायचा आहे. सो आता दाद्याला म्हणलं की एक सूर्यफूल हवंय, तर आम्हाला म्हटलं चला तुम्हाला एक सूर्यफूल देतो, पटकन जाऊन घेऊन ये. हे बघा, हा पण जो स्पॉट होता इथं पण मस्त मस्त फोटो आले होते, मस्त आहे हे. आणि इथं म्हणजे टेंट वगैरे टाकून आहे ना पार्टी वगैरे करायची मजाच वेगळी असेल. आणि एक दिवस असं पण आपल्याला प्लॅन करायचं काय आद्या, इथं टेंट वगैरे टाकून मस्तपैकी चिकन विकनची पार्टी करू. सो बघा, आता तुम्हाला दाखवतो शेती दाखवतो तुम्हाला. हे लसूण आहे बहुतेक ना, हे बघा हे लसूण आहे. आणि ही कुठली भाजी आहे? घेवड्याच्या शेंगा. आणि हे मध्ये काय कोबी आहे ना?
मध्ये कोबी.
हा येस, कोबी. हे बघ इथं टमाटर आहे. मस्त शेती आहे. आणि इथं कांद्याची पात. आणि हे बघा सूर्यफूल, तुम्हाला दाखवतो पहिलं कसं असतं ते. हे बघा.
सो बघा, आता एक सीन करायचं आहे, तर मला एक फूल द्यायचं आहे रोशनीला. तर एक छोटंसं, हा बस झालं तेवढं, छोटंसं सूर्यफूल आम्ही तोडलेलं आहे. बस झाले, बस झाले, बस झाले. सो बघा, आता हे दादांनी दिले दोन सूर्यफूल. आणि हे लिंबाचं झाड आहे. हे बघा, लिंबाचं आहे. आणि ही काळी वांगी, वांग्यांमध्ये पण प्रकार असतात, पण ही काळी वांगी पाहू शकता. तिकडे वेल आहेत, त्या साईडला आहेत ना, भाज्यांचीच वेल आहेत. हे बघा, टमाटरची झाडं. हे बघा, इथं मिरची आहे, मिरची मिरची दिसत असेल तुम्हाला मिरची. हे मिरची झाड आहेत. चला, आता सीन जो शूट करणार आहे ना आम्ही, तो करणार आहे आपल्या आयफोनमध्ये. तर आता फुलं भेटलेली आहेत आपल्याला. असं आता आपल्याला डॅमला वरती जायचं असं. ओके, बघा तिथं म्हणजे लग्न ठरलेलं आहे, गावातलीच लोक आहेत आणि तिथं पार्टी चालू आहे मस्तपैकी. लग्नाच्या अगोदरची पार्टी असते ना फॅमिलीची, तिथं पार्टी चालू आहे. आणि आता मगाशी आपण तिकडे गेलो होतो सूर्यफुलाचे फुल आणायला. आणि बघा इथं असा डॅम. फायनली आम्ही आज आहे ना, म्हणजे इथं आल्यानंतर आम्हाला एक आयडिया आली की आपण एक शूट करूया. आता आम्ही शूट सगळे घेतलेले आहेत. आता बघा, ती चेक करते तिकडं शूट सगळं. ओमकार आता पोर्ट्रेट व्हिडिओ फोटोज घेतोय आणि आम्ही मगाशी लावला होता ट्रॅप माशांसाठी, तो बघूया आता जाऊन. आणि चला दाखवतो तुम्हाला, बघूया आता मासा लागलाय का.
मासा खाऊन गेलेला आहे बघा. मासा म्हणजे लागला होता, पण आता मासा खाऊन गेलेला आहे. सो आहे ना, मासा लागला होता, पण मासा आम्ही भरपूर वेळ शूट करत होतो ना, तर मासा पीठ खाऊन गेला आणि आपल्याला काही मासा लागलेला नाही आहे. नेक्स्ट टाईम आपण येऊया फक्त माशांचा व्हिडिओ करण्यासाठी. तो चला आता पटापट आता परत मोबाईलमध्ये फोटो काढूया. आता फोटो म्हणजे असं झालं की लोकेशन असं आहे ना, तर फोटोच काढायला लागतं वाटतं ते, खूप असं भारी लोकेशन आहे. तर आता प्रदीपचे आता फोटो काढतो पटापट. माझ्या मागं व्ह्यू पहा, जबरदस्त आहे की नाही? आणि व्ह्यू आवडला असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. बघा आता, नको नको, लांबच. <laughs> चला आता चला, अंधार पडलाय, चला. <laughs> बघा आता यांचं आहे ना मनच नाही भरत आहे फोटो आणि व्हिडिओमध्ये. कसं होतं लोकेशन ओमकार?
एकदम कडक, मला तर आवडलेलं आहे.
हा
नेक्स्ट टाइम पासून आपण
तुम्ही फक्त सीन बघा.
आता ओमकारची प्री वेडिंग पण इकडंच करूया.
चूक केली, आपण तिकडे तोरण ह्याला गेलतो तुंगवरती, इकडे आलो असतो ना वनभोजन चांगलं झालं असतं.
नाही नाही, ते पण चांगलं होतं, ते पण आपण.
पण हे भारी लोकेशन आहे, फर्स्ट टाइम आलोय नाही का.
प्रदीप कसं आहे?
आणि
एक नंबर तुम्ही फक्त व्ह्यू बघा, मस्त लागणार.
हा मस्त ना, एक नंबर.
या नक्की.
येस,
घरासमोरच इथे आम्ही, त्यात प्लस नाही का.
आमच्या ओमकारची पण प्री वेडिंग आम्ही इथंच करणार आहे, तर पोरगी असेल तर नक्कीच कळवा.
त्याला <laughs> 4 वर्ष आहेत, त्याला 4 वर्ष आहेत.
कमेंट करा, कमेंट करा. सो बघा, हेच ते घर होतं किरणचं आणि इथंच पहिला आमचा प्री वेडिंगचा जो पहिला सीन होता ना, तो शूट झाला होता. आणि किरणनी बघा गाडी पण घेतली नवीन. आता आपण गाडी नंतर बघूया त्याची, आला नाही येतो आता, येईल एक 10-15 मिनिटामध्ये. सो चला आता आज पण आलो होतो भेटायला, पण आज पण नाही की व्हिडिओ आणि मस्तपैकी फोटो वगैरे काढलेले आहेत. <laughs> फक्त भेटायला आलो होतो, पण आज व्हिडिओ फोटो पण झालेले आहेत. आता नेक्स्ट टाईम येऊ आपण परत एक काहीतरी नवीन म्हणजे नाही का आपण कॉन्टेंट आणि थीम घेऊन येऊ.
थीम घेऊन.
आणि आजचं जे जेवण आहे बघा आता इथं मस्तपैकी आता चिकन उकळते असं चुलीवरती, चुलीवरचं जेवण आहे आज परत. किरणने आज सुद्धा चिकनचा बेत आखलेला आहे आणि आज आम्हाला चिकन खायला मिळणार आहे चुलीवरचं. <laughs> त्या दिवशी पण खायला भेटलं होतं, आज पण मिळणार आहे आणि संडे म्हणणार आहे आज मस्तपैकी.
आज संडे बन गया हमारा.
आणि बघा इथं आज सकाळपासून खातो, आज परत आता चुलीवरचं पण. सो नेहमीप्रमाणे आता या टायमाला सुद्धा आपल्याला आहे चिकन आणि भाकरी.
किरणनी या टायमाला सुद्धा आपला पाहुणचार केला. चिकन आणि भाकरी आहे मस्तपैकी. सो चला बॉईज, चलो. <laughs> प्रदीप मस्त आहे. पटापट बघा आता भाकरी, चिकन आणि तिकडं मस्तपैकी आता दोघं बसलेत. आणि मग आता किरणच्या घरी <laughs> मस्तपैकी चिकनचा बेत आहे. चला पटापट सगळ्यांनी जेवण करून घेऊ. चलो. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Thanks for watching. Bye.